होय मित्रांनो, थंबनेल तुम्ही व्यवस्थित पाहिलेला आहे, तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की जी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर लवकरच जिल्हा सत्र न्यायालय मध्ये लिपिक व शिपाई पदांची 5,500 पदांची जाहिरात प्रकाशित होणार आहे. या अगोदर सुद्धा आपण तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं होतं की नवीन जाहिरात प्रकाशित होणार आहे, तर त्या संदर्भामध्येच या ठिकाणी आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. सध्या तर तुम्हाला माहिती आहे, मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा जवळपास 2200-2300 पदांची नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि त्यातच त्यात कोर्ट भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुवर्ण संधीचा हा काळ आहे, कारण की येत्या काही दिवसामध्ये जवळपास 5,500ची नवीन भरती या ठिकाणी प्रकाशित होणार आहे आणि ही जी भरती आहे ती असणार आहे जिल्हा आणि सत्र न्यायालय भरती. आता सर्वात महत्त्वाचं आहे की ही भरती म्हणजे ही जाहिरात नगदीच कधी प्रकाशित होणार आहे याची आतुरता बऱ्याच विद्यार्थ्यांना आहे, तर ती माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलद्वारे आपण प्रोव्हाइड करत असतो. तसेच कोर्ट भरती संदर्भामध्ये लिपिक असो, शिपाई असो, लेखी परीक्षा असो, टायपिंग परीक्षा असो, यासाठी लागणारे जे अतिशय महत्त्वाचं कंटेंट आहे ते देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती आपली वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच प्रकारे टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्या ठिकाणी देखील तुम्ही टेलिग्राम चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. तर पाहूया मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय भरतीमध्ये एक महत्त्वाची अपडेट्स आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे की लवकरच 5,500 पदांची नवीन भरती म्हणजे नवीन जाहिरात या ठिकाणी येणार आहे. मग आता प्रत्यक्षामध्ये ही नवीन जाहिरात कधी येणार आहे, तर येत्या 2च महिन्यामध्ये या ठिकाणी ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. आता 2 महिन्यामध्ये म्हणजे कधी प्रकाशित होऊ शकते? सध्या तर डिसेंबर एंडिंग आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी नवीन जाहिरात प्रकाशित होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मुंबई उच्च न्यायालय सोबत सोबत तुम्हाला जिल्हा न्यायालय लिपिक असो, शिपाई असो, त्याची देखील तुम्हाला तयारी करायची आहे. यामध्ये महत्वाचं असते जिल्हा सत्र न्यायालयामध्ये मराठी टायपिंग असते आणि इंग्लिश दोन्ही असते, त्याची देखील तुम्हाला तयारी करायची आहे. तर मराठी आणि इंग्लिश टायपिंगची कशी तयारी करायची आहे त्याची पॅसेज आपण व्यवस्थित तयार केलेले ऑथेंटिक फॉर्मॅट्समध्ये, ज्याचा वापर करून बरेच कॅन्डिडेट्स गेल्या भरतीमध्ये आपले जवळपास 20 ते 25 कॅन्डिडेट्स लिपिक म्हणून या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. तर तुम्ही त्या ठिकाणी पॅसेज घेऊन आताच तयारीला सुरुवात करू शकता. अजून तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करायची, तयारीमध्ये काही अडचण येत असेल तर त्यासाठी कमेंट्स करू शकता. टेलिग्राम चॅनल आपला नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज देखील करू शकता. तर अतिशय गुड न्यूज आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.